नंदीवाले तिरमल समाज यांना सातारा गॅझेटियरनुसार सन 1991 ते 92 केलेल्या सर्वेक्षणात संबंधित समाजातील अभ्यासकांच्या माहितीनुसार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 366 नुसार त्यांच्या सुधारणेनुसार त्यांना दर्जा देऊन लाभ देण्यात यावे या मागणीसाठी आज तिरमली नंदीवाले समाजाकडून अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर राज्यांमध्ये हा समाज आदिवासी मागासलेला म्हणून ओळखला जातो. इतर राज्यांमध्ये तिरमली नंदीवाले समाजाला SC ST मधून आरक्षण दिले असतानाही महाराष्ट्रात या समाजाला OBC मधून आरक्षण दिले आहे. त्यामुळे समाजावर कुठेही अन्याय होऊ नये यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने तात्काळ पत्रक काढून नंदीवाले तिरमली समाजाला SC आरक्षणात समाविष्ट करण्याची मागणी केली.
आमच्या हक्क अधिकाराच्या लढाईसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना कळावं म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. कारण शेजारच्या राज्यामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये आम्ही ST आहोत, आम्ही ट्राईब आहोत. देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर आम्हाला आजही आम्हाला स्वातंत्र्य नाही, आम्ही पारतंत्र्यामध्ये आहोत. आमची समाजाची व्यवस्था खूप दुर्बल आहे. आम्हाला कसल्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळत नाही आणि अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजाचे सुद्धा मोर्चे निघाले, त्यांचा लढलाच पाहिजे. परंतु या महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला तिरमली नंदीवाले समाजाला STचं आरक्षण देण्यात यावं. कारण हैदराबाद गॅजेट असं सांगतंय, हा मूळचा VJNT समाज हा आदिवासी आहे, म्हणून आमची ही लढाई आहे. आणि येत्या काळामध्ये जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही जिल्हा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढून इथल्या पालकमंत्र्यांना सुद्धा घेराव घालण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आमची दखल घ्या. आम्ही भटकेमुक्त आहोत, आम्ही आदिवासी आहोत.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. अहिल्यानगर येथे नंदीवाले तिरमल समाजांना ST मधून आरक्षण मिळावं म्हणून छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी मोर्चा आणलेला आहे. यामध्ये सातारा गॅजेटनुसार नंदीवाले तिरमाली समाज हा आंध्र असेल, कर्नाटक असेल, हा या प्रवर्गात मोडला जातो आणि यांना ज्या निकष आहेत STचे ते संपूर्ण यांना लागू आहेत. 5 निकष आहेत, त्या अनुषंगाने माननीय राष्ट्रपती महोदय 342 याच्यानुसार, या संविधानिकनुसार यांना हे पात्र आहेत. परंतु यांच्यामधली जी अवेअरनेस आहे, जो समाजामध्ये ज्यांच्यावर जे यांना माहिती मिळायला पाहिजे होती ज्यानुसार, परंतु आता सातारा गॅजेट, हैदराबाद गॅजेटनुसार या प्रवर्गाला आता ग्रामपंचायत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी कुठेही यांचा एक उमेदवार नाही आहे. बाकीच्या मध्ये अनेक ठिकाणी 5 आहेत, कोणाचे 3 आहेत, परंतु या वर्गाला कुठेही स्थान भेटलेले नाही. राजकीय असेल, शैक्षणिक सुद्धा हे मागासलेले आहेत. त्यांचे आर्थिक असेल, शैक्षणिक, त्यांची राहणी, या सर्व निकष आहेत. याला हे पात्र असून यांना या वर्गात दर्जा देण्यात यावा.
कर्नाटक, तेलुगू याप्रमाणे जे आंध्राचे आरक्षण त्याप्रमाणे यांना आरक्षण देण्यात यावं, यासाठी आमच्या छावा संघटनेच्या वतीने पुढाकार घेण्यात आलेला आहे. आणि यानंतरही आज जर यांना समावेश नाही केलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई यांच्यासाठी लढणार आहोत.
आज नंदीवाले तिरमल समाजाचा आरक्षण संदर्भात मोर्चा निघण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून हा मोर्चाचा प्रारंभ झाला आहे. तरी आमच्या नंदीवाले तिरमल समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. तरी आमचा ST या म्हणजे समाविष्ट करण्यात यावा, नंदीवाले तिरमल समाजाला न्याय मिळावा, शासनाला एक नम्राची विनंती आहे. कारण की नंदीवाले तिरमल समाज हा भटका जातीचा समाज आहे, भीक मागून खातो हा समाज. या समाजाला न्याय मिळावा, समाजाला ST म्हणजे ST म्हणजे समाविष्ट करण्यात यावा समाजाला, कारण की आमचा समाज फार दुर्लभ आहे. समाजाला काही जागा नाही, घरकुलं नाही, जातीचे दाखले नाही. अशा समाजाला एक <clears throat> ST समाज म्हणजे सातारा गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार या समाजाला सातारा ST समाज ST याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.